नमस्कार नमस्कार दोस्तांनो आणि माझ्या ताईंनो, मैत्रिणींनो आणि भावांनो, आहे का नाही ग?
होळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा.
आज बघा होळी.
आज तुम्हाला होळीच्या
होळी असते पण संध्याकाळची असते, संध्याकाळच्या पोळ्या असते.
हा, आजच काय बोंबलायचं ती बोंबलायचं.
हम्म.
कुठं बोंबलायचं ग? होळी कुठं करायची? हा, तिकडे देवापाशी करते ती म्हणते तिथली.
इथं बी करते ते, आपल्याला करायचं म्हणलं इथं बी करू शकतो ना आपण.
तर आज होळी आहे बरं का. आज होळीचं काय माहिती आहे का? मी कमरेला काय बांधली, कंबर माझी ही झाली हो.
पहिले होळीला रानातली सगळी कामं व्हायची.
हम्म. हा.
ना आता बघा हिरवं गार आहे, बदललाय.
हिरवगार. हम्म, कोपलाय निसर्ग, तावतय कसलं ऊन. आणि इकडे बघा.
खरंच होळीला बायस निवांत व्हायची पहिली. होळी करायला सांडग.
हा, कुरड्या काल केलते. सांडग, मिरच्या भाजली याचा चाललंय, मिरच्या भाजून निघालोय मी.
गावात.
हा, हे बघू शकता काय काय दाखव. सगळं झालं तळून.
मिरची, कांदा, लसूण, खोबरं.
हा, खडा मसाला, गरम मसाला.
हो का, गरम मसाला, खडा मसाला ह्यात आहे. खोबरं, कांदा, लसूण, तीळ.
हा. पण आज वाज वेगळाच अनुभव आला.
हो, येतो बघा दिवसांदिवस.
आहे का नवरा कुठे आहे?
आहे का पटात?
कपाट आहे का कुठं आहे बघायचंय का?
सणासुदीचं नका जोर आल्यागत करायला, उरका काम. जेवायचं येतोच तुम्हाला ते सणाचं.
म्हणजे मला जोर येतो होय.
जेवा, जेवायचंय मला, लागले ते भुका.
कसा जोर येतो मला ग? मग दे की भरून आणि चल जेवायला, मी जातो म्हणजे जेवण करून.
राहू दे, गार होतंय तो पण जेवायला घ्या ना इथं.
काय बनवली भाजी?
वांग्याची भाजी, भात, भाकरी.
अयो, माझ्या आवडीची.
वांग्याची भाजी बनवली. चला.
आज काय भानगड आहे काय माहिती दोस्तांनो, माझ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो.
चला घेऊ लागा जेवण.
मैत्रीण म्हणलं तिला राग येतो लगेच.
नाही येत मला, कशाचा रागायचं? मैत्रीण म्हणजे काय असते? आपलं बोलताय.
ती म्हणती मैत्रीण म्हणजे नक्की काय असते सांगा मला. तुम्ही म्हणती आपण आता मी बॉक्स आणून ठेवतोय, दुकानातलं बॉक्स आणतो, कारण की एकच बॉक्स आणायला आपल्याला ते परवडत नाही कुरिअर द्यायचं म्हणलं तर. आणि कुरडया ही ती व्यवस्थित जात नाही कुरडया, पांढऱ्या शुभ्र कुरडया तुम्ही हे का.
कोणाला पाहिजे असलं असं म्हणा, ऑर्डर टाक.
हा, ऑर्डर टाका आणि घ्या. किंवा काल आम्हाला थोडासा उशीर झाला घालायला कुरडया, त्यामुळे वाल्या यायच्या थोड्या. आता कालच वाळले असते. बाकी काही नाही. तुमचंच काय चाललंय सांगा. असं मस्त वातावरण झालंय. आबा आमचं आबाचं काय चाललंय बघू एकदा. अ, जा लवकर. चल, ती भरून घेऊन जायचंय परत. मसाला पॅकिंग करायची आहे आणि चारच्या गाडीने द्यायचं आहे कुरिअरला. उद्या सुट्टी, परवा नाही सुट्टी, परवा मिळून जाय सगळ्यांचं, काही अडचण नाही. ही आमचं खरंच म्हणा गेलं तर देव माणूस आमचा, देव माणूस, देव आमचा हा बा आहे का नाही? हा, बाकी काय नाही बघा. हा बाज केस कापायची ती, पण आज पौर्णिमा आहे आणि सणबी आहे. दोन दिवस थांबायचं होय.
काय?
केस कापाय दोन दिवस थांबायचं, आजचा उद्या दिवस.
हो.
का कापायची उद्या?
नाही नाही.
सणाची नको आहे का नाही?
बरोबर.
हा.
शिमगा.
शिमगा.
उद्या बरोबर.
धुलवड.
परवा शिकून मंगळवारी वर झाली म्हणजे बेस्त.
हा.
काढायचं.
काढायची का नाही आहे की ती माहेर काम असतं आबाचं.
दर लावलो काय त्याला काय विषय आहे?
वयस हवेला बसा की झाडाखाली, हवेला झाडाखाली बसा की.
हा? होय होय.
हा, लय उकाड उकाडतं इथं.
ऊन ऊन लागते वाटत.
सावलीला गा झाडाखाली, झाडाखाली.
हां. कवा?
आता.
नाही, दह्या लागते.
बर, मी निघालो आता मसाला करायला.
होय होय.
तुम्ही जेवण केलं का?
होय, जेवण केलं.
मग करू का जेवण मी?
होय, जा.
जेवण करतो आणि मसाला करायला जातो.
हा? हो.
दणकाऊ परत फलटणला जायचं या.
जा. जा की मग.
काय खाया तुम्हाला आणायचं का?
आणलं तर यायचं काय?
काय आणू?
उठलं बिटलं.
बटर फिटर त्यांनी काय पोट भरतंय आबा?
हा.
काय फळ बिळ आणतो काहीतरी.
बरं, शेवण.
बर, शेव आणतो. शेव आपली घरी करायला सांगू तिला, घरी करायला सांगू शेव, एकाची खाण्यापेक्षा.
हा. बरं, चालेल. हो हो, घरी चांगलं आहे.
आहे का नाही?
जा जेवण.
आहे का नाही? आहे का?
काय फणी फणीच राहायचे.
तुम्ही बघा, काहीच मागणार नाहीत आबा. हा हो, जाणार आहे की.
जा.
काय मागणार नाहीत बघा, सळणार नाही तू कोणाला काय म्हणणार नाहीत, काय नाही. त्यांचं ते असतात नादात खोकत ते. खोकला येतोय वय.
हो.
काय होतंय आणखीन?
येते कवा तरी जावं.
बरं आहे का तुमची तब्येत? बरी आहे का आता?
हा.
काय होतंय का दुसरं तुम्हाला?
नाही नाही.
आहे का चांगलं मग?
होय होय.
असं बसा मग.
जेवण जेवण.
हो हो, चला. काय झालं, स्वर आली आमची. स्वराने आज शाळेला दांडी मारली. तिला म्हणतोय उद्या सुट्टी आहे, लाल अक्षर उद्या या. हा औ
हाय ते आलं मागायला.
चला. हे ले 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 ले, मला वाटलं खावत तू.
या मग तुम्हाला दूध
चला, मसाला करायला जायचंय. आणि आता ही बर की अगोदर,
नग गार होतंय.
अग ही बर माझं ऐक,
नको राहू दे, जेवले की बरं.
राडा तसाच पडलेला दिसतोय.
नाही दिसत. हं. इथं जेवायचं न काय असं ठेवायचं नाही.
जेवायसाठी आणलंय बघा सामान हे. आता हे मसाला हे भरून न्यायचा आहे. आता कावा भरून देते काय माहित. चला, कसं आहे माहिती आहे काय झालंय माहिती आहे का ताई साहेब, ज्यांची ऑर्डर मी सोमवारीची द्यायला पाहिजे होती का ना आजची ऑर्डर, म्हणजे तुम्हाला सणाला मिळेल असते कोरडं या. अं, परत तुमचं जे सामान आहे जे आता सणाला लागतं ते आज मिळलं असतं. माझे खरं सांगू का, पोळ्या खायची इच्छा नाही तुम्हाला खरं सांगतो, कारण तुम्हाला कुरिअर नाही दिलं म्या ते मला वाईट वाटतंय खरं तुम्हाला सांगतो. आणि लांबलं सोमवारचं कुरिअर आज का गेलं त्याला लय कारण आहे त्यावर. आणि ते मला खरं गेल्या वर्षाचा म्हणजे उन्हाळा जाणवला की ती किती पळून काम करतोय ती, आणि मी एवढं पळून बी मला व्हायना.
हसून द्या, होईल एक दिवस इकडं तिकडं, पण मला तुम्हाला मिळेल. आता नाही ह्या सणाला गावला तर पुढल्या सणाला तर पाडव्याला तर गावल का नाही, आठ पंधरा दिवसांनी पाडवा आहे, त्याला तुम्हाला कुरड्या गावतेला खायला, नाही काय अडचण. आजचं उद्या होईल, आज तुमचं कुरिअर होईल. उद्या कुरिअर सुट्टी असल्यामुळं काही ठिकाणी कुरिअर चालू असतं, काही ठिकाणी बंद असतं. उद्या नाही मिळत तर परवा दिवशी तुम्हाला मिळून शनिवारीच जाईल, काहीच अडचण नाही. सगळं मुंबई बदलापूरचं तीन चार आपले कुरिअर आहेत. आणि दुसरी गोष्ट, ताईसाहेबांचा मसाला संपलाय हो. आठ दिवस झाला मला सांगते दादा मसाला बनव मसाला बनव, मसाला संपलाय. चार दिवसाचा मसाला राहील त्या शिल्लक आणि मसाला संपला. आता त्यांचा मसाला करा निघालूया, त्यांचा मसाला घेऊन यायचा आणि कुरिअर देऊन यायचा, हे का नाही. एवढा वेळ झाला. त्या ताईसाहेबांची एक कुरिअर होतं बदलापूरचं, ताईसाहेब होत्या, त्यांनी पैसे अगोदर पाठवले होते, सगळ्यांनीच पैसे अगोदर आले ते. वाईट वाटतं टाईम बोना गेलं की वाईट वाटतं. एवढा सण आहे बागी, आपण सणाला कुरड्या खातोय आणि ताईसाहेबांच्या पोचणे त्यांना कसं वाटत असेल, वाईट वाटतंय ताईसाहेब, वाईट असू द्या, वाईट वाटून घेऊ नका आणि माफ करा मला, तुमच्या मोठ्या भावाला बारक्या भावाला, हे का छोटा भाऊ आहे तुमचा. हो हिचं काय चाललंय बागी.
चाललंय आंब्याची कुई खायची मला कैरी.
अगं बाई
ती वाऱ्यानं पडला नाही, पडलं नाही, वाऱ्यानं पडला.
या कुणा कुणाला आंबा आवडतो सांगा बरं का.
सगळ्यालाच.
म्हणजे हां काल काय केलंय बागी मस्तपैकी, कुठे गेलं तू? टंटाडा टाडाडा टाडाडा. आजचा मसाला बनवणार त्याची संध्याकाळी भाजी होईल, जेणेकरून आमटी होईल,
आमटी नाही कालवण सकाळ.
उद्या सकाळ कालवण होईल त्याचं, कारण आमटी मिरचीची आमटी होणार आहे का नाही,
हा
मिरचीची आमटी होणार.
म्हणजे जादू दावली असते थांबा दोन मिनिट दाव.
नको दावायला मला, कुईची जात दावती बारका पोरगा आहे वय <laughs> कसं आहे बैल काय.
तुम्हाला नाही स्वराला धावते. स्वरा कुठे गेली? हाय. ही कुई घ्यायची नुसतं असं म्हणायचं, कुई कुई कुईरी आंब्याची कुईरी तुझ्या नवऱ्याची वाट कुणीकडं.
हा
स्वराची इकडं आहे.
तुझ्या नवऱ्याची कुठं इकडं आहे, तिकडं कसं काय गेला?
स्वराच म्हणलेलं मी. आणि पहिले आम्ही लहानपणीला खेळायचो असलं कुई कुई कुईरी आंब्याची कुईरी.
चांगलं लहान पोरांना खेळा होती ग.
उन्हाळ्यात कुईऱ्याला खेळायचं कुईऱ्यांचं.
हा तर या या जेवण करायला दिग मला जेवायचं दिमालपूर गावात जायचं या.
त्यात राहिलं या सर्वांनी कैरी खायला या. कैरी चिरून दे
आता किती वाजले माहिती आहे का? आता सव्वा बारा झालती, मी दीड वाजे पण येणार माघारी.
बघा मस्त अशी वांग्याची भाजी केली या.
मिरची पावडर आणि मसाला घेऊन.
भात केलाय, भात केलाय आणखीन पांढरा. बऱ्याच टाइम केला त्यापेक्षा मी दुसरं काय बनवत बनवतो भात हे असतो बघा. हे रात्रीचा खूप आहे. आणि देते आता कालवण.
साधं साधं जेवण राहणीमान साधं आपलं, गरीब माणसं आपण, है का ना ताई?
बाय कशी धडपड चालली तिची. तिला म्हणजे यावं तिला ह्या आवडत नाही बरं काही. आता सगळं पडलं का नाही, कवाच मोकळं केलं असते ती, पण तिला बी अंग जड आल्यासारखं आलं, उशीर झालं म्हणते या. आणि त्यात अजून मी गावात गेलो की ती कराय चटणी, तिळा चटणी बनवणार आहे, है का नाही?
घ्या तुम्हाला तांब्या. हम्म.
ती बारीक अं, फक्त कर की मर मसनीला थोडस
हम्म, करते घ्या. तांब्या घ्या तुम्हाला.
घेतला. या जेवायला, दुपारचं जेवण करायला. काय बनवलं तुमच्याकडे सांगा, है का नाही ग?
हा.
बाय मग सगळ्यांना.
मग काय तर अजून आवरायचं सणासुदीत आज तसंच ठेवलं. डोकं बी काही विचारलं नाही, काय नाही, अजून कपाळाला नाही, काय काय म्हणतील मग.
नवरा कपाटात आहे.
नवरा कपाटा का मस्त अशी वांग्याची भाजी केली. गुडा ए गुड.
चल.